नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी अतिशय सोपा आणि सुंदर फक्त 10 ओळींचा मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया. पंडित जवाहरलाल नेहरू हे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1989 रोजी अलाहाबाद, आत्ताचे प्रयागराज येथे झाला. त्यांचे लहान मुलांवर खूप प्रेम होते, म्हणून त्यांचा जन्मदिन बालदिन म्हणून साजरा केला जातो. मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणून संबोधत असत. ते भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील एक महत्त्वाचे आणि दूरदृष्टी असणारे नेते होते. त्यांनी the discovery of India, भारताचा शोध हा जगप्रसिद्ध ग्रंथ लिहिला. त्यांनी आधुनिक भारताच्या निर्मितीमध्ये आणि लोकशाहीच्या स्थापनेमध्ये मोठे योगदान दिले. ते अलिप्ततावादी चळवळीचे संस्थापक सदस्य होते. त्यांच्या विचारांवर समाजवादी आणि धर्मनिरपेक्षतेचा प्रभाव होता. त्यांचे निधन 27 मे 1964 रोजी झाले. धन्यवाद मित्रांनो.